एक एकशे चव्वेचाळीस अंतर्गत एक आदेश पारित करण्यात आलेला आहे या आदेश सगळे कामगारांना एक आधारस्तंभ आणि अधिकार देण्यासाठी आदेश आहे याच्यामध्ये हवामान खात्याने पुढच्या एक आठवड्यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहणार आहे म्हणजे असा एक सूचित केलेला आहे आपण मागच्या काही दिवस पासून बघतोय की पंचेचाळीस शेचाळीस डिग्री टेम्परेचर प्रत्येक ऑटोमॅटिक वेदर स्टेशन जो प्रत्येक मंडलमध्ये जळगाव मध्ये लागलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला हा टेम्परेचर आपल्याला दिसून येत आहे या परिस्थितीमध्ये कुठलेही ज्यावेळ आपण याच्यामध्ये वन फॉर्टी फोर अंतर्गत बेसिकली आपण दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत की जो आपला उन्हाचा जो वेळ असतो त्याच्यामध्ये सकाळी साडे अकरा बारापासून संध्याकाळी चार साडेचार पर्यंत या कालावधीमध्ये बाहेर जालना सगळ्यांनी टाळावा यदि कोणाला कोई म्हणजे म्हणजे बंधनकारक करत असेल की तुम्ही काम काम करायचं आहे तो त्या कामगाराला त्याच्याबद्दल एक अधिकार मिळावा आणि यदी कुठल्या अतिआवश्यक सेवा असेल आणि त्या काम टाळता येत नसेल तर त्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी योग्यता पिण्याचे पिण्याच्या पाणीची सोय शेडची सोय पंखे कूलर इत्यादीची सोय त्या ठिकाणी करण्यात यावं तशाच ज्या कोचिंग सेंटर्स आता स्कूल कॉलेजेस बंद आहेत परंतु कोचिंग सेंटर्स मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्यामध्ये विभिन्न ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी योग्यता काजी विद्यार्थींसाठी घेण्यात यावा लहान मुलं आणि तरुण त्या कोचिंग सेंटर्समध्ये जातात त्याच्यासाठी योग्यता काळजी घेण्यात यावा याच्यासाठी आपण या, या आदेशामध्ये त्यांना सूचित करण्यात आलं जमावबंदी जमाव वगैरे कुठले प्रकार जमावबंदीच्या एक मी क्लॅरिफिकेशन असा देतोय की कॉन्सेप्ट आपण क्लिअर करून घ्यावा जमावबंदीचा अजिबात अर्थ हे नसतो की आपण लॉकडाऊन जाहीर केलेला जमावबंदी विभिन्न प्रकारची असतो जमावबंदी पन्नास पन्नासपेक्षा पेक्षा जास्त प्रकार मलाही माहिती आहे त्याच्यामध्ये आपण विभिन्न प्रकारची गोष्टी करू नये सूचित करू शकतो आणि यदी कोई जाणून बुजून कोणाला त्रास देत असेल तर त्याच्यावर विभिन्न प्रकारचे विभाग जसे पोलीस विभाग झाला कामगार विभाग झाला आरोग्य विभाग झाला महसूलचा विभाग झाला ग्रामपंचायत झाली नगरपालिका झाली त्या सगळे त्याला सहकार्य करू शकतो त्याला एक अधिकार मिळतो की कुठलेही व्यक्तीला या कुठल्याही नागरिकांना त्रास होत असेल तर त्याला सहकार्य करण्यासाठी त्याला अधिकार मिळतो त्या, या या गोष्टी आपण जमावबंदी या एक सो जमावबंदी नसतो त्याच्या एकशे चव्वेचाळीस सी आर पी सी या भारतीय अंतर्गत आपण त्याला असा एक आदेश पारित करतो आपण जमावबंदी या लॉकडाऊन कुठल्याही प्रकारचे जाहीर केलेलं नाही आपण काय जाहीर केलेलं आहे की कुठल्याही प्रकारच्या काम या बाहेर पडताना आपण व्यक्तिगत काळजी घ्यावा आणि बी कोणाला म्हणजे त्रासदायक प्रकारचे कामामध्ये लावणे डेंजरस परिस्थितीमध्ये काम करण्यात येऊ नये एक हीट परिस्थितीला आपण एक डेंजरस परिस्थिती म्हणून आपण जाहीर केलेला आहे तो यामध्ये म्हणजे कुठलेही जसे फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये एक डेंजरस दे, परिस्थितीचे जो जो नियमावली याच्यामध्ये लागू होतो ते आपण या ठिकाणी लागू करून या मृत्यूच्या प्रमाणात सकाळी आपल्याला लक्षात आल्यानंतर आपले पशु संवर्धन विभागाचे अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी पाठवण्यात आली या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिला आणि भेट देऊन त्या ठिकाणी ते त्यांनी तपासणी केली माझी सर्व पशुपालकांना या संबंधमध्ये यांची पंचनामा करण्यात आली आणि त्या संबंधित शेतकरीला त्याच्या मोबदलाचा प्रस्ताव पण आपण तयार करतो माझी सर्व पशुपालकांना यही विनंती राहील की आपण आपले जो पशु आहेत त्याला त्या संबंधित पशुप्रमाणे जो काही गोष्टी आपल्याला करना अपेक्षित आहे ते आपण करावा याची मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सर्व एल एस एस आणि एलडीओ हो ला सूचना करण्यात आलेल्या आहेत खाजगी प्रॅक्टिशनर्सला पण सूचना देण्यात आलेल्या याच्यामध्ये बेसिकली फॉगिंग मशीन जसे आपल्याकडे मशी या गाय असेल तर त्या ठिकाणी फॉगिंग मशीन असणं पाहिजे गोठ्या असणार पाहिजे नट असं पाहिजे त्याला व्यवस्थित आणि पुरेशा संख्येमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय असना पाहिजे आज आपल्याकडे सत्याऐंशी गावामध्ये एकसो एक टँकर चालू आहे त्या ठिकाणी प्रत्येक जानवरांसाठी पण आपण नियोजन करून आपण टँकरची सोय करून दिलेला आहे टँकरचे जो काही चालक आहेत त्यांना सूचित करण्यात आलं आहे की फक्त एकच ठिकाणी ना ठाकता ज्या ज्या ठिकाणी ओटे जानवरांसाठी पण बांध बांधून देण्यात आलेला आहे त्या ठिकाणी पण आपण पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावा ग्रामपंचायतला पण मी आदेश पण पारित केला होता परंतु आज परत अपील करतो की संबंधित जानवरांसाठी पाणी उपलब्ध होत की नाही आपण त्याची काळजी विशेषता घेण्यात यावा शेड उपलब्ध करून देण्यात यावा आणि सगळे पशुपालकांना माझी विनंती आहे की जो काही गोष्टी आपले आपल्या एलडीओनी आपल्याला सांगितलं असेल त्या सगळ्या बाबीचं आपण पालन खटोखर कर प्रमाणे करावं